खजूर लागवड फायदेशीर आहे का? नमस्कार मंडळी, मी गजानन ढवळे. मंडळी, बऱ्याच शेतकरी मला कमेंट करत असतात की खजूर लागवड, खजुर शेती फायदेशीर आहे का? मंडळी, मी एका एकरमध्ये खजुराची लागवड केलेली आहे आणि माझी जी लागवड आहे आठ जून दोन हजार पंचवीसची आहे. मी गुजरातहून स्वतः जाऊन रोपांची खरेदी केली होती आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी रोपे उपलब्ध आहेत, परंतु मी गुजरातहून आणली होती त्यावेळेस मला माहीत नव्हते महाराष्ट्रामध्ये देखील रोपं उपलब्ध आहेत म्हणून. आणि मंडळी, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी रोपं उपलब्ध आहेत मी प्रत्येक ठिकाणचे रेट बघितले आहेत, त्यांना चौकशी केली आहे. प्रत्येक ठिकाणी रोपांची जी किंमत आहे ती वेगवेगळी आहे. मला गुजरातमध्ये जे रोप मिळालं, मादी रोप मला चार हजार तीनशे पन्नास रुपयाप्रमाणे मिळालं, नराचे रोप मला पाच हजार सहाशे प्रतिरोपाप्रमाणे मिळालं. त्यानंतर मी काही ठिकाणी चौकशी केली, महाराष्ट्रामध्ये कोणी तीन हजार पाचशे रुपयाला दोन्ही रोप एकत्रित देत आहेत, कोणी अडीच हजार रुपयाला देत आहे, कोणी चार हजार रुपयांना देत आहेत. मंडळी, मी एका एकरामध्ये फिफ्टी सिक्स प्लांट लावले आहेत, चोवीस बाय चोवीस फुटावरती मी लागवड केली आहे. मला एकूण जो खर्च आहे खजूर लागवडीसाठी दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये मला खर्च आलेला आहे केवळ रोपांसाठी. त्यानंतर ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वेगळा, त्यानंतर मी ठिबक सिंचन केले आहे त्याचा खर्च वेगळा, त्यानंतर त्यासाठी जाळी कुंपण आवश्यक असतं, कारण त्याला मुळ्या ज्या असतात त्या गोड लागतात, त्यामुळे ससे वगैरे किंवा इतर जे ससे झालं, त्यानंतर उंदरं वगैरे त्याच्या मुळ्या करतोडून टाकत असतात किंवा इतरही जंगली प्राणी असतील, साळ वगैरे, ते त्याच्या मुळाशी खड्डे करतात आणि ते उकरतात आणि मुळा खाऊन टाकतात, त्यामुळे त्याला कुंपण करणं गरजेचं असतं. उंदरांपासून तर आपण संरक्षण करू शकत नाही, परंतु ससे असतील, साळ वगैरे असतील किंवा इतर प्राणी असतील त्यांपासून आपण संरक्षण करणं महत्त्वाचं असतं. डुकरं वगैरे असतील त्यामुळं कुंपण करणं गरजेचं असतं आणि आपण त्यासाठी कुंपण वगैरे पण केलेलं आहे. तर एकंदरीत खर्च जर पकडायचं झालं तर मला कुंपणाला जो खर्च लागलेला आहे दीड एकरासाठी तो लागलेला आहे एक लाख सहासष्ट हजार रुपये. त्यानंतर ठिबक सिंचनासाठी खर्च लागलेला आहे जवळपास सबसिडीचं आहे ते माझं सबसिडी अंतर्गत घेतलेलं आहे, परंतु मी जर मोक विदाऊट सबसिडी जर घ्यायचं ठरलं तरी किमान तीस पस्तीस हजार रुपये तुम्हाला लागतात. त्यानंतर एकंदरीत सर्व खर्च पकडायचं झालं तर चार साडेचार लाख रुपये एकरी खर्च आहे मंडळी.
आता तुम्ही ठरवायचं आहे की आपण एवढा खर्च सुरुवातीला करू शकतो का. उत्पन्नाविषयी बोलायचं झालं तर आता सध्या माझ्या व्हिडिओवरती लोक कमेंट करत असतात की आमच्याकडे कोणी म्हणतं शंभर रुपये किलो खजूर विक्री होत आहे, कोणी म्हणतं पन्नास रुपये किलो होत आहे, कोणी म्हणतं दोनशे रुपये किलो विक्री होत आहे, कोणी म्हणतं दीडशे रुपये किलोप्रमाणे होत आहे. परंतु एक सरासरी तुम्ही शंभर रुपये किलोप्रमाणे पकडून घ्या. काही शेतकऱ्यांचं मत आहे की एकरी चार ते पाच लाख रुपये उत्पन्न खजुरामधून होत असतं. खजूर हे तिसऱ्या वर्षी उत्पन्नाला सुरुवात करत असतं. तिसऱ्या वर्षी उत्पन्नाला सुरुवात खजुरामधून होते. महाराष्ट्रामध्ये सध्या तरी खजुरावरती सबसिडी नसल्याकारणाने आपल्याला ते रोपं महाग मिळत आहेत आणि गुजरातमध्ये, त्यानंतर राजस्थानमध्ये खजुराच्या रोपांवरती सबसिडी आहे. त्यामुळे जे रोप आपल्याला चार हजार तीनशे पन्नास रुपयांना मिळतं ते राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये त्या शेतकऱ्यांना बाराशे रुपये प्रति रोपाप्रमाणे मिळतं. आणि तिकडे हजारो एकरवरती लागवड झालेली आहे. लागवड जास्त असल्याकारणाने ते शेतकरी तिकडचं उत्पादन झालेला माल आपल्याकडे पाठवतात आणि मग आपल्याकडचं मार्केट पडतं. तेव्हा आपल्याकडे किमान पन्नास रुपये किलोप्रमाणे खजूर विक्री होत असते. आपल्याकडे देखील लागवड सध्या कमी आहे, परंतु लागवड हळूहळू वाढत आहे. त्यामुळे भविष्य काय असेल सांगता येत नाही. परंतु मी आताच्या विचारानुसार, आताच्या मार्केटनुसार लागवड केलेली आहे आणि भविष्यात काय मार्केट मिळेल, काय रेट मिळेल हे सांगता येत नाही. त्यामुळे एकंदरीत खर्च लक्षात घेता आणि भविष्याचा विचार करता, भविष्याच्या रेटचा विचार करता, उत्पन्न किती निघेल, काय निघेल हा सर्व विचार करून लागवड करायची की नाही हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या काय प्रतिक्रिया असतील मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.